विधान परिषदेच्या पाच रिक्त जागांसाठी सत्तावीस मार्चला मतदान होणार आहे आणि त्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आजची शेवटची तारीख होती. विधान परिषदेसाठी भाजपच्या वाट्याला तीन, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला एक आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला एक अशा जागा आल्या होत्या. अवघ्या एकेका जागेसाठी शिंदेंच्या शिवसेनेकडनं आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून इच्छुकांची भाऊगर्दी पाहायला मिळाली. मात्र या इच्छुकांच्या गर्दीत उमेदवारी न दिलेल्यांचा मोठा हिरमोड झालाय. भाजपकडून संदीप जोशी, दादाराव केचे, संजय केणेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर शिवसेना शिंदे गटाकडनं माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना उमेदवारी देण्यात आली आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाकडून संजय खोडके यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आली. पुण्यातूनही खरं तर विधान परिषदेच्या जागेसाठी ajit pawar गटाकडनं अनेकांनी दावा केला होता, ज्यामध्ये ajit pawar गटाचे pune शहराध्यक्ष दीपक मानकर आणि पिंपरी चिंचवड शहरातनं nana kate यांच्या उमेदवारीबाबत जोरदार चर्चाही रंगल्या होत्या. दीपक मानकर यांनी यापूर्वीही विधान परिषदेच्या जागेवर दावा केला होता. दरम्यान राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांना कालावधी संपल्यानंतरही पुन्हा एकदा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी संधी देण्यात आली होती. त्यावेळी दीपक मानकर यांनी पक्षावर नाराजी व्यक्त केली होती आणि पक्षात त्याच त्याच आणि ठराविक व्यक्तींना संधी दिली जाते असा आक्षेप घेतला गेला होता. काही महिन्यांपूर्वी राज्यपाल नियुक्त आमदारांच्या जागेवर दीपक मानकर यांची वर्णी न लागल्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर होता. दीपक मानकर यांना संधी न दिल्यानं नाराज पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देत आपला रोष व्यक्त केला होता. वारंवार पक्षातील काही महिलांनाच पदं दिली जातात असा आरोप करत त्यांनी रुपाली चाकणकरांवरही टीका केली होती. मात्र त्यावेळी दीपक मानकर यांची समजूत काढण्यात आली. यंदा विधान परिषदेसाठी दीपक मानकर यांचाही दावा होता, मात्र त्यांना डावलण्यात आल्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. तर दुसरीकडे पिंपरी चिंचवडमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे nana kate यांनी देखील विधान परिषदेच्या जागेसाठी दावा केला होता, मात्र त्यांचीही घोर निराशा झाली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीचा धर्म पाळून मी काम केलंय आणि या काळात आता महायुतीनं आपला धर्म पाळायचा आहे असं म्हणत नाना काटेंनी राष्ट्रवादीसह भाजपमधून सुद्धा विधान परिषदेच्या जागेसाठी खरं तर फिल्डिंग लावली होती. pune जिल्ह्यातील या दोन्ही इच्छुकांच्या आशेवर पाणी फेरलं गेलंय. ajit pawar यांचे निकटवर्तीय अमरावतीचे राष्ट्रवादीचे नेते संजय खोडके यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यांच्या पत्नी सुलभा खोडके या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आमदार आहेत. त्यामुळे आता हे पती पत्नी वेगवेगळ्या पक्षातनं आमदार पाहायला मिळण्याची शक्यता आहे. खोडके यांना उमेदवारी देण्यात आल्यानं pune जिल्ह्यातल्या इच्छुकांच्या आशेवर मात्र पाणी फिरलंय. आता nana kate आणि दीपक मानकर या विषयावर काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.